बजाजनगर येथील मोहटादेवी मंदिर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 124व्या जयंतीनिमित्त सर्वपक्षीय सर्वधर्मीय या सार्वजनिक उत्सवासाठी बैठक घेण्यात आली. बजाजनगर येथील मोहटादेवी परिसरात रविवारी सकाळी 10:30 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 124व्या जयंतीनिमित्त सर्वपक्षीय सर्वधर्मीय सार्वजनिक जयंती उत्सवासाठी बैठक घेण्यात आली. यावेळी या बैठकीत 14 एप्रिल रोजी होणाऱ्या विविध कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आली. यावेळी अध्यक्ष बबनराव पाटील पेरे, उपाध्यक्ष सतीश पाटील, प्रसिद्धी प्रमुख विजय गव्हाणे, नियोजन अध्यक्ष प्रकाश निकम, नितीन देशमुख, प्रमुख मार्गदर्शक अंजन साळवे, हनुमान भोंडवे, सुखदेव सोनोने, प्रवीण नितनवरे, स्वागताध्यक्ष अनिल चोरडिया, सचिव सचिन गरड, सहसचिव परमेश्वर मदन, कार्याध्यक्ष बप्पा दळवी, सहकार्याध्यक्ष संजय काळे, कोषाध्यक्ष प्राध्यापक बीजी गायकवाड, सहकोषाध्यक्ष प्राध्यापक संजय सांभाळकर यांची निवड करण्यात आली आहे.